नमस्कार, Piya family आणि kitchenमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत काकडीचे वडे. तर ते कसे बनवायचे तर पाहूयात. मी इथे दोन छोट्या काकड्या घेतलेल्या आहेत, त्याच्या साला काढून घ्यायच्या आहेत. काकडीच्या या साला काढून झालेल्या आहेत. काकडी आता किसून घ्यायची आहे. काकडी किसून झालेली आहे. कढई गरम करत ठेवलेली आहे व त्यात बारीक किसलेली काकडीही टाकलेली आहे. मी इथे छोटी वाटी गूळ टाकलेला आहे. तुमच्या आवडीनुसार गूळ हा कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ. काकडीमध्ये गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. काकडीलाही आता पाणी सुटलेलं आहे आणि गूळही एकदम पातळ झालेला आहे. तर यामध्ये दोन वाट्या तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ सगळं एकत्र झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि कोमट असतानाच पीठ चांगला थोडंसं पाणी घेऊन चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घेऊन हा पीठ हा चांगला एकत्र चांगला मळून घ्यायचा आहे. वड्याचं पीठ हा चांगला मळून झालेला आहे. प्लॅस्टिकची इथे पिशवी घेतलेली आहे, त्याला तेल जरासं लावून पिठाचा गोल गोळा करून वडा हा थापायचा आहे आणि त्याच्यामध्ये मध्ये गोल होल करून गरम कडकडीत तेलामध्ये काकडीचे वडे हे तळायचे आहेत. काकडीचे वडे दोन्ही बाजूनी चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे सगळे काकडीचे वडे हे तळून घ्यायचे आहेत. काकडीचे वडे हे गौरी ववसाच्या टायमाला हे कोकणात केले जातात. काकडीचे वडे हे करण्यास अगदी सोपे आहेत. काकडीचे वडे एकदा घरी नक्की करून पहा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.